लातूरचे माजी खासदार तथा सुप्रीम कोर्टाचे ॲडव्होकेट संसदरत्न प्रोफेसर डॉक्टर सुनील वत्सला बळीराम गायकवाड यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक फाउंडेशन महागाव यवतमाळ यांच्या वतीने डोरली यवतमाळ येथे पहिली राज्यस्तरीय जेतवन बौद्ध धम्म परिषदमध्ये स्मृतिचिन्ह मानपत्र पुरस्कार देऊन सत्कार करून गौरव करण्यात आला आहे. कार्यक्रमाला जेतवन बुद्ध विहारचे संस्थापक रमेश बनसोड, बुद्धिस्ट उद्योजक रोहित पिसाळ, संयोजक धम्मसेवक भैयासाहेब पाईकराव, अशोक निकाळजे, सुधाकर लोमटे, डॉक्टर उत्तम शेंडे, प्रशिख पाईकराव आणि विविध क्षेत्रातील मान्यवर महिलांची संख्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. संसदरत्न माजी खासदार डॉक्टर सुनील बळीराम गायकवाड यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.